खास रिपोर्टला सुरुवात करूयात. बातमी पुण्यातून आहे. सर्वसामान्य नागरिक आपले प्रश्न आणि तक्रारी नेत्यांकडे मांडत असतात. नेतेही शक्य होईल तसं या प्रश्नांची सोडवणूक करत असतात. काही नागरिक तर नेत्यांना जाब विचारायला सुद्धा कमी करत नाहीत. पुण्यात एका आजीबाईंनी खासदार सुप्रिया सुळेंकडे एक वेगळीच तक्रार केली आहे, त्यावर कारवाईची मागणी केली आहे. खरं तर आजीबाईंची तक्रार ऐकून उपस्थितांना हसू फुटलं, पण सुप्रिया सुळेंनी मात्र शांतपणे आजींची कैफियत जाणून घेतली आणि त्याबाबत काही करता आलं तर नक्की करते असं आश्वासन सुद्धा दिलंय. मात्र आजीबाईंचा प्रश्न हा केवळ त्यांच्या एकटीचा नाही आहे, तर राज्यातील तमाम महिलांना भेडसावणारा हा प्रश्न असण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशी काय नेमकी तक्रार आहे या आजींची, आपण पाहूयात.
आता आम्ही म्हातारी माणसं घरात बसलो, ते केबलला एवढे पैसे भरायचे, जाहिरातीच खंदीभर असतात. काय बघायचं सांगा? दहा मिनिटाचा कार्यक्रम असतो आणि बाकीची वीस मिनिटाची जाहिरात. तर मी कुठं तक्रार करू हेच मला सुचलं.
या आजीबाई चांगल्याच वैतागल्यात. आजींच्या वैतागण्याचं कारणही जाम भारी आहे. टीव्ही मालिकांदरम्यान दाखवल्या जाणाऱ्या भरमसाठ जाहिराती. शेवटी आजीबाई ही पुण्याच्याच. त्यांनी टीव्ही मालिकेतील दाखवल्या जाणाऱ्या जाहिरातींबाबत थेट सुप्रिया सुळेंकडेच तक्रार केली आहे. आजीबाईंचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. सुप्रिया सुळेंनीही आजींचं म्हणणं ऐकून घेतलं आणि ही खरोखरच एक अडचण असल्याचं त्यांनीही मान्य केलं आहे. त्याचं झालं असं की पिंपरी चिंचवडमध्ये Supriya Sule एका बैठकीसाठी आल्या होत्या. त्यावेळी एक आजीबाई तिथे आल्या. त्यांनी आपली तक्रार सुप्रिया सुळेंकडे मांडली आहे. आजीबाईंची तक्रार ऐकताना राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनाही हसू आलं. पण सुप्रिया सुळेंनी मात्र अगदी शांतपणे आजींची तक्रार ऐकून घेतली आणि ती सोडवण्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासनही दिलंय.
तक्रार आता आम्ही म्हातारी माणसं घरात बसलो, ते केबलला एवढे पैसे भरायचे, जाहिरातीच खंदीभर असतात. काय बघायचं सांगा? दहा मिनिटाचा कार्यक्रम असतो आणि बाकीची वीस मिनिटाची जाहिरात. तर मी कुठं तक्रार करू हेच मला सुचलं. योगायोगाने आता बघ तुम्ही आलात, त्याच्यामुळे मला जरा बोलायला तर त्याच्यावर काहीतरी तुम्हाला करता आलं तर बघ, तेवढी मेहरबानी होईल. कारण आमचा वेळ जात नाही, ती जाहिरात बघून वैताग आलो. खरंच सांगते, एक जाहिरात
एवढा जेन्युअन प्रॉब्लेम आहे बघा.
एक जाहिरात दोन दोन वेळा दाखवतो, तीन तीन वेळा.
हो, पण मला मग सिरियलचा पुरा एपिसोड नाही दाखवत.
नाही, थोडंसंच दाखवतात. वीस मिनिट पंधरा मिनिटाची तर सिरियल आहे, तशी तीस मिनिटाची
बावीस मिनिटाची असायला पाहिजे ना. बावीस मिनिटाचा एक एपिसोड ना.
नाही. तेवढं मेहरबानी करून तेवढं.
अरे हा, नक्की विचार.
हा.
नक्की.
सध्या मुलं आणि सुना कामावर जातात, घरातली लहान मुलं शाळेत किंवा क्लासमध्ये असतात. अशा वेळी घरातल्या आजी आजोबांना आधार असतो तो टीव्ही मालिकांचा. त्यातही मुख्य मालिका कमी आणि जाहिरातीच अधिक दाखवल्या जात असल्यानं या आजीबाईंप्रमाणे अनेकांचा संताप होणं स्वाभाविक आहे. सर्वसामान्य नागरिक नेते मंडळींकडे आपली कैफियत घेऊन जातात. नेता आपल्याला न्याय देईल ही त्यामागची प्रामाणिक भावना असते. उपमुख्यमंत्री अजित पवारांबाबत देखील अनेकदा असंच होत आलंय. अजित पवार अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची पाहणी करण्यासाठी सोलापूर जिल्हा दौऱ्यावर होते. त्यावेळी एका तरुणानं प्रेम प्रकरणातून कुटुंब उद्ध्वस्त झाल्याची तक्रार अजित पवार यांच्याकडे केली. अजित पवारांनीही सगळं ऐकून घेतलं आणि पोलिसांना कारवाईच्या सूचना करत तक्रारदाराचं समाधान करण्याचा प्रयत्न केला.
मला अरे थांब ना बाबा, तुझं दुःख मला समजतंय. हे तुझी ही भाऊजाई आहे का?
हो.
सख्खी भाऊजाई आहे का?
भाऊ आणि भाऊ.
आणि प- तुझं ल- तुझी बायको वे- तुझं लग्न झालंय का? मग ही मोठा भाऊ आहे का धाकटा भाऊ आहे?
बारका भाऊ होता.
बारका भाऊ. हा काय धंदा करायचा?
हमालीत होता.
हमालीमध्ये. मग प-
हा, आणि पी I Dalvi साहेबांकडे तपास आहे. मला त्यांनी वारंवार फोन केला, ह्यांना इतर ह्यांना पण दम दिला त्यांनी.
तुझं काय म्हणणं काय आहे? काही लिहून वगैरे चिठ्ठी वगैरे?
त्यांनी तर त्यांनी फक्त पैसे जिरवलं साहेब हे.
पुन्हा तुझी अपेक्षा काय मला सांग.
ऐक, माझ्या अपेक्षा तुम्हाला दाखवतो साहेब.
कसं आहे, हक्काचा माणूस म्हणून सर्वसामान्य नागरिक नेत्यांकडे तक्रार करतात. नेत्यांनीही ती ऐकून घेत नागरिकांचं समाधान करणं गरजेचं असतं, तेव्हाच तो चांगला नेता म्हणवला जातो. Supriya Sule आणि अजित पवार अशा घटनांबाबत अनेकदा खरे उतरतात हे नक्की. Bureau report, N D T V Marathi.